नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपमध्ये सर्वात मोठी बंडखोरी पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, स्पेशल रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. दुसऱ्या टप्प्यात उमेदवारी मागे घेण्याची मुदत संपली असून हिंगोलीत महायुतीत बंडखोरी पाहायला मिळत आहेत. हिंगोली लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे शिंदे सेनेचे बाबुराव कदम हे महायुतीचे उमेदवार आहेत. असे असतानाच भाजप नेते शिवाजी जाधव यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे न घेता निवडणूक लढवण्याच्या निर्णयावर ठाम राहण्याची भूमिका घेतली आहे. विशेष म्हणजे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी स्वतः शिवाजी जाधव यांच्याशी फोनवरून संपर्क साधून त्यांना उमेदवारी मागे घेण्याबाबत चर्चा केली होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेक पक्षात नाराजी नाट्य पाहायला मिळत आहेत, तर इतर काही मतदारसंघात बंडखोरी देखील पाहायला मिळत आहेत. हिंगोली मतदारसंघात देखील अशीच बंडखोरी महायुतीत पाहायला मिळत आहेत. भाजपचे लोकसभा मतदारसंघ प्रभारी रामदास पाटील सुमठाणकर, श्याम भारती महाराज यांच्यासह भाजप नेते शिवाजी जाधव यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केला होता. दरम्यान गिरीश महाजन, केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड, आमदार श्रीकांत भारती यांच्या शिष्टमंडळाने रामदास पाटील सुमठाणकर आणि श्याम भारती महाराज यांची भेट घेऊन त्यांची नाराजी दूर करत दोघांना माघार घेण्यात यश मिळवले. याचवेळी महाजन यांनी शिवाजी जाधव यांच्याशी देखील फोनवरून संपर्क केला व चर्चा केली होती, पण जाधव निवडणूक लढण्यास ठाम आहेत. त्यामुळे भाजपमध्ये ही सर्वात मोठी बंडखोरी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, बातमी संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद.